नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. नाशिक टोमॅटो बाजारभाव असेल, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसातून टोमॅटो बाजारभाव जे काही कमी होते, आता अतिवृष्टीमुळे टोमॅटो बाजार वाढणार का याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता थोडासा टोमॅटो बाजारभाव 30-40 रुपयापर्यंत येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये सरासरी टोमॅटो बाजारभावाचा विचार जर केला 20, 25, 30 रुपयाच्या घरात सध्या टोमॅटो बाजारभाव येऊन पोहोचलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. याच्यात सर्वात महत्त्वाचं घटक म्हणजे का बाजारभावामध्ये आता आवक किती येईल, त्याचबरोबर मागणी पुरवठा किती असणार आहे. सध्या जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी टोमॅटोचं उत्पादन कमी झाल्याचं दिसत आहे. पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. अशातच आता यापुढे टोमॅटोचं गणित असणार आहे, याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो बाजाराविषयीचे आपण आजची लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असाल, टोमॅटो बाजाराचे नवीन अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट, 860 क्विंटल अवकाळी 1500 ते 2700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 15 ते 27 रुपये. नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर 15 ते 27 रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट नाशिक मार्केट 2741 क्विंटल अवकाळी 200 ते 2600 रुपयाचा बाजारभाव. नाशिक टोमॅटो मार्केटचा सरासरी दर 2 रुपये ते 26 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे मुंबई मार्केट 1890 क्विंटल अवकाळी 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 16 ते 20 रुपये. मुंबई या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. रायगडमध्ये 830 क्विंटल अवकाळी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. रायगड शहरामध्ये सरासरी दर 30 रुपये ते 40 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. चंद्रपूर मार्केट 630 क्विंटल अवकाळी 800 ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर 8 रुपये ते 16 रुपये आहे. त्याचप्रमाणे इतर महाराष्ट्रातील अपडेट जर आपण बघितली, पुणे मार्केट 880 क्विंटल अवकाळी 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. तसेच महाराष्ट्रातील लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. इतर महाराष्ट्रामध्ये बघा, अहिल्यानगर 1200 रुपये, अमरावती 2200 2300 रुपये, मुंबई 2000 रुपये, नागपूर 2800 रुपये, नागपूर 2500 2600 रुपये, रायगड 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर 1200 ते 1500 रुपये, सातारा 1500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. जळगाव 1000, सोलापूर 1200 रुपये, रायगड हा सर्वाधिक 4000, 1700 ते 1800 रुपये, नाशिक 2500 ते 2600 रुपये. अशा पद्धतीने आजचा बाजारभाव होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.